नमस्कार नमस्कार सर्वांना. माझं नाव Rushikesh Gade. मी आज एक वेलनेस कोच म्हणून काम करत आहे. गेल्या दोन वर्षापासून खूप साऱ्या लोकांना एक चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी आम्ही कम्युनिटीच्या माध्यमातून आणि सिस्टमच्या माध्यमातून मदत करत असतो. तर आज खूप छान अशा सुंदरशा टॉपिकवरती आज आपण माहिती घेणार आहोत. तर टॉपिक असा आहे की five pillar of the health, म्हणजेच असे कुठले पाच पिलर आहेत, म्हणजे पाच कॉलम आहेत की त्या पाच कॉलम जर आपण फॉलो केले तर आपण आपण आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या नातेवाईकांना एक चांगल्या आरोग्यासाठी मदत करू शकतो किंवा आपण स्वतः एक आयुष्यभरासाठी एक हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आपण जीवन जगू शकतो. तर आपण जाऊयात one by one. Balance nutrition पहिला कॉलम आहे बॅलन्स न्यूट्रिशन. बॅलन्स न्यूट्रिशन म्हणजेच काय की आपण कशा पद्धतीने आपला डेलीच्या बेसिसवर आपला आहार घेत आहोत, म्हणजेच की आपण कुठल्या प्रमाणात आपल्या शरीराला लागणारे जे पोषक घटक आहेत ते पोषक घटक युक्त आहार आपण बॉडीमध्ये घेत आहोत का डेली बेसिसवरती, याला म्हणतात बॅलन्स न्यूट्रिशन. हा येतो आहे पहिला कॉलम. सेकंड कॉलम आहे व्यायाम, फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजे डेली बेसिसवर आपण दररोजचे दररोज दैनंदिन व्यायाम करत आहोत का. मग व्यायामामध्ये खूप सारे वेगवेगळ्या स्टेपचे व्यायाम आले, त्याच्यामध्ये तुम्ही रनिंग करू शकता, झुंबा करू शकता, योगा करू शकता, फास्ट रनिंग करू शकता, म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्यामध्ये व्यायाम येतात. तर तुम्ही त्यामधील कुठला व्यायाम करता किंवा आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी होत आहे का, तर दररोजची दररोज आपल्याला सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये पंचेचाळीस मिनटं तरी व्यायाम करणं आवश्यक आहे आपल्या हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आपली ठेवण्यासाठी. तिसरा कॉलम येत आहे थ्री नंबर, म्हणजेच वॉटर, म्हणजे पाणी. आपण आपल्या शरीराला उपयुक्त पाण्याची आवश्यकता किती आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की पाणी ज्या व्यक्तीचं वजन कुठल्याही व्यक्ती असू द्या, वीस के जी वजनाला एक लिटर पाण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच की फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचं वजन हे साठ किलो आहे तर त्या व्यक्तीला वीस किलो प्रमाणे साठ किलोला त्या व्यक्तीला तीन लिटरच्या पुढे पाणी डेली बेसिसवरती जाणं आवश्यक आहे, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत. या वेळेमध्ये त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये तीन लिटर पाणी च्या वरती पाणी जाणं आवश्यक आहे. चौथा कॉलम येत आहे स्लीप, झोप. खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे आहे झोप, की आपण खूप दिवसभर काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, धावपळ करतो, लक्ष व्यवस्थित बाकीच्या गोष्टीकडे देत नाही, परंतु जर आपली व्यवस्थित झोप नाही झाली, आपली झोप खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण संध्याकाळी साडे दहाच्या नंतर आपण झोपत असणे आवश्यक आहे, कारण की दहा ते पहाटे तीन या वेळेमध्ये आपलं शरीर हे रिफ्रेश स्वतःला करत असतं, म्हणजे आपले जे सेल्स बॉडीमध्ये आहेत ते न्यू रिजनरेट होत असतात. त्यामुळे आपण संध्याकाळी आठ संध्याकाळी साडेदहा वाजता आपण झोपणं आवश्यक आहे. त्यावेळेस आपण संध्याकाळी जितक्या लवकर आपण झोपू तितक्या लवकर आपण सकाळी उठण्यासाठी मदत होणार आहे. आणि आपण जर ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठलो तर ती वातावरणामधील जी ती पॉझिटिव्ह एनर्जी असते ती एनर्जी आपल्या बॉडीवरती इम्पॅक्ट करते आणि आपलं चांगले आरोग्य, हॅपी हार्मोन्स क्रिएट करण्यासाठी मदत होत असते आणि आपली बॉडी रिकवर होण्यासाठी हेल्प होत असते. आणि सगळ्यात शेवट आणि लास्ट पॉईंट म्हणजेच फाईव्ह पिलरमधील शेवटीचा पॉईंट आहे, म्हणजेच की पॉझिटिव्ह माइंडसेट. हा जो माइंडसेट आहे आपला, म्हणजे कुठलंही क्षेत्र असू द्या, कुठलंही काम असू द्या, ज्या कामामध्ये आपण एक पॉझिटिव्हिटीने काम करणं आवश्यक आहे. साधं तुम्ही कुठलंही नॉर्मल नॉर्मलात नॉर्मल जरी काम घेतलं तरी त्या कामामध्ये एक विश्वास ठेवून आपण ते काम करणं आवश्यक आहे. म्हणजेच की एक पॉझिटिव्ह विचार, त्यामध्ये कुठलाही निगेटिव्ह थॉट त्या विचारा त्या कामामध्ये नाही आला पाहिजे. त्यावेळेस आपण आपलं आरोग्य सुंदर, सुखी, निरोगी, आनंदी आणि सुखमय जीवन जगू शकतो. तुम्हाला ह्या खूप छान अशा व्हिडिओमधून काही गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, तुमच्या लाईफमध्ये नवीन असतील, नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यामध्ये इम्प्लिमेंट करू शकता. आणि संध्या दररोज आम्ही सकाळी मॉर्निंगला वर्कआउटची बॅचेस आम्ही चालवत असतो. ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामधून आमच्या कम्युनिटीमध्ये, आमच्या वर्कआउटच्या सेशनमध्ये पाचशेपेक्षा जास्त लोक वर्कआउटसाठी येत असतात. तुम्ही नक्कीच आमच्या मॉर्निंगच्या कॉलला व्हिजिट देऊ शकता. त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये येईल, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन घेऊ शकता. भेटूयात नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.